Good morning sir, मी नीता बागुल. गेली 8 महिने झाले मी आपल्या SunEdge कंपनीला, आयुर्वेदिक कंपनीच्या याला जॉईन झालेली आहे सर. आणि मी 8 महिने झाले आपल्या SunEdge कंपनीचे मी सप्लिमेंट वापरत आहे. आणि गेल्या महिन्यात काय झालं सर की माझा हा उजवा हात पूर्ण पेन करत होता. खूप म्हणजे सप्लिमेंट पण खाल्ली, पण तरी पण हे फरक पडत नव्हता सर. पण मी आपल्या कंपनीचं फक्त नशा ऑइलच वापरत नव्हती सर. आणि गेले 8 दिवस झाले मी आपल्या नशा ऑइल वापरायला सुरुवात केली सर. म्हणतात ना, छोटा पॅकेट बडा धमाका, अशी ह्या नशा ऑइलची किमया आहे सर. आणि गेल्या 8 दिवसापासून मी हे नशा ऑइल वापरत आहे सर. आणि फक्त 2च दिवसात सर माझ्या पूर्ण हाताचं म्हणजे पेन वगैरे दुखणं सगळं थांबलं. आणि एवढं त्या हाताचं एवढं दुखणं वाढलं होतं ना सर, त्याच्यामुळे माझे पूर्ण स्पॉन्डिलायसिसचा पण मला त्रास व्हायला लागला होता. डोक्यातले स्नायू पण तुटायला करत होते. पण या नशा ऑइलने 2च दिवसात एवढी जादू केली सर की माझं पूर्ण दुखणं पण थांबलं आणि मी पूर्ण रिलॅक्स झाली सर पहिल्यासारखी. आणि सर नाही का, याचे एवढे फायदे आहेत सर, नाही का, म्हणजे कोणाला आजार असो नसो, कोणाचं डोकं दुखं अगर ना दुखं, तरीसुद्धा सगळ्यांनी हे वापरायला पाहिजे सर. आणि एवढी त्याची किंमत पण नाही आहे, फक्त 175 रुपये MRP म्हणजे काहीच नाही आहे सर त्याच्या मानाने. त्याचा रिझल्ट जर बघितला ना सर, इतका भारी आहे ना. तर माझं सगळ्यांना सांगणं आहे की हे नशा ऑइल हे प्रत्येकाने वापरायला पाहिजे सर. रात्री जसं नाही का झोपताना 2 थेंब आपल्या नाकात सोडले ना सर तरी भरपूर असतात. तुम्ही रात्री अगदी उशिरा जरी झोपलात आणि सकाळी लवकर जरी उठलात ना तरी सर उठताना आपल्याला असं नाही वाटत की आपली झोप अपूर्ण झालेली आहे. पूर्ण रिलॅक्समध्ये माणूस उठतं सर, पूर्ण झोप झाल्यासारखी वाटतं माणसाला. म्हणून सगळ्यांना माझी रिक्वेस्ट आहे, सगळ्यांना सांगणं आहे सर की सगळ्यांनी ह्या नशा ऑइलचा वापर केला पाहिजे. Yes sir, thank you sir.